shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 30 नोव्हेंबर, वार शनिवार आणि आज या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी झालेला आहे आणि या अमावस्येची समाप्ती उद्या 1 डिसेंबरला सकाळी 11 वाजून 51 मिनिटांनी होणार आहेत. उदयतिथीनुसार आपल्याला ही कार्तिक अमावस्या उद्या 1 डिसेंबरला साजरी करायची आहे. परंतु या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ आज शनिवारी 30 नोव्हेंबरला झालेला आहे. त्यामुळे या कार्तिक अमावस्येला शनी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाईल आणि ही वर्षातील शेवटची शनी अमावस्या असणार आहे. त्यामुळे या अमावस्येला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसांचे महत्त्व हे वेगळे आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला एक विशेष महत्त्व आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दान धर्माचा विधी हा खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून तुमच्या घराजवळ एखादं पवित्र तीर्थक्षेत्र असेल, पवित्र नदी असेल, गंगा असेल तर तिथे जाऊन तुम्हाला उद्या स्नान अवश्य करायचं आहे. हे स्नान केल्याने आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण या कार्तिक अमावस्येच्या दिवशी पूर्वज आपल्या मृत्यूलोकातून पृथ्वीतलावरती येतात. त्यामुळे पितरांना तर्पण, पिंडदान, श्राद्ध इत्यादी विधी केले जातात. त्यामुळे पितृदोष जो आहे तर तो नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. कार्तिक अमावस्या म्हणजेच शनी अमावस्या हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपल्या vastushastra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवार शनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी घरात कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा नष्ट होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी शनिवारी तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9, 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि याच वेळेला जर आपण हा उपाय जर केला तर तो खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतो. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे सुगंधी राहते. याशिवाय घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होत असतो. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल तर हा उपाय केल्याने घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होते. त्याचबरोबर घरात कापूर जाळल्याने पितृदोष हा कमी होतो. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावं लागत असते. आपल्या घराची प्रगती थांबत असते, घरात पैसा टिकत नाही, घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, कोणतंही शुभ कार्य घरामध्ये घडून येत नाही, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आजारपण, आर्थिक अडचणी वाढत जातात. त्याचबरोबर उद्योग व्यवसाय असेल तर त्यामध्ये घाटा होतो, नोकरीमध्ये यश मिळत नाही. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय जर केला तर घरातील प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होईल. त्याचबरोबर हा उपाय केल्याने बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये प्रवेश करत नाही, तसेच वाईट नजरेपासून आपल्या घराचं, आपल्या घरातील व्यक्तींचा बचाव होत असतो. त्याचबरोबर हा उपाय केल्याने घरातील मुलं सतत चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, मुलांना नजरदोष लागत असेल तर तो देखील दूर होतो. उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा तुमच्याकडे कापूर जाळीचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जो कापूर तुमच्या देवघरामध्ये वापरता तो देखील घेऊ शकता. यानंतर ना आपल्याला यासोबत 5 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेला फुटलेला अशा लवंगा तुम्ही घेऊ नका. यानंतर ना यासोबत आपल्याला 5 हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि चिमूटभर पिवळी मोहरी ही तुम्हाला हातात घ्यायची आहेत. या दिवशी पिवळ्या मोहरीचे अनेक उपाय केले जातात. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापरली जाते. पिवळी मोहरी ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा वापरली जाते. पिवळी मोहरी हातात घ्यायची आहेत. घरातल्या मुलांवरून, घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर ना ही मोहरी सुद्धा तुम्हाला त्या कापरावरती टाकायची आहेत. यानंतर ना आपल्याला हा जो कापूर आहे तर हा आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही याचा धूर घरामध्ये फिरवणार आहे त्यावेळी तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम किंवा shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा उघडा करून ठेवा, खिडक्या उघड्या करून द्या.
आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवा. यानंतर ना हे भांडं तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती उंबरठा असतो तर तिथे हे भांडं नेऊन ठेवायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत दरवाजा उघडा ठेवा. यामधल्या वस्तू शांत झाल्या की तुम्हाला त्या वस्तू काढून निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही नेऊन टाकू शकतात. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आज शनी अमावस्येला करायचा आहे. हा उपाय तुम्ही उद्या देखील करू शकता, परंतु आज हा उपाय करायला खूप महत्त्व आहे. आज ही अमावस्या जी आहे तर ती शनी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये शनी अमावस्या आणि सोमवती अमावस्या या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. अमावस्येच्या दिवशी बघा नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता येते ती म्हणजे आपल्या घराच्या बाथरूममधून. तर त्या बाथरूममध्ये सुद्धा तुम्हाला कापराच्या काही वड्या ज्या आहेत तर त्या एका मातीच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत, जेणेकरून बाथरूममध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये प्रवेश करणार नाहीत किंवा त्याचा वाईट परिणाम आपल्या घरातील व्यक्तींवरती सुद्धा होणार नाहीत. यामुळे घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या कमी व्हायला सुरुवात होईल. यामुळे तुमच्या बाथरूममध्ये जर अजूनही कापूर तुम्ही ठेवत नसाल तर तो आज अवश्य ठेवा किंवा तुम्ही उद्या ठेवला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला थोडासा कापूर घ्यायचा आहे, तो एका कापडामध्ये तुम्हाला बांधायचा आहे आणि तो बांधून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती टांगायचा आहे किंवा तिथे कुठे ठेवायला जागा असेल तर तिथे ठेवा. कारण असा कापूर जर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवला तर कुठलीही वाईट शक्ती किंवा नकारात्मकता ही तिथूनच मागे जाते, आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. किंवा आपण सुद्धा बऱ्याच वेळा बाहेर जातो, बाहेरच्या व्यक्तींची वाईट नजर आपल्याला लागते किंवा एखाद्या ठिकाणी आपण जातो तिथली जागा चांगली नसते तर ती नकारात्मकता सुद्धा आपल्यासोबत घरामध्ये येत असते. परंतु असा कापूर जर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवला तर ती नकारात्मकता आपल्यासोबत येते, परंतु तो आपल्यासोबत घरात प्रवेश करत नाही, ती घराच्या बाहेरच राहते. इतकं महत्त्व या कापराला दिले जाते. कापूर हा वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून पहा, कोणतीही पूजा विधी असेल तर तिथे कापूर हा अवश्य जाळला जातो, कारण त्या पूजेमध्ये त्या विधीमध्ये कोणतेही विघ्न हे येऊ नये. तर असा हा एक उपाय तुम्हाला आज शनी अमावस्येला संध्याकाळी अवश्य करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.